शुभप्रभात प्रिय मुलींनो, आज आपण भाग चार कविता तेरावी हिरवगार झाडासारखं, पान नंबर पन्नास. सर्वांनी आपलं पुस्तक डोळ्यासमोर ठेवा. बघा, आज आपण हिरवगार झाडासारखं कवी कवी जॉर्ज लोपीस यांची कविता अभ्यासणार आहोत. प्रिय मुलींनो, झाडाचा आपला परिचय अगदी लहानपणापासून असतो आणि झाड म्हटलं म्हणजे हिरव्या पानांनी बहरलेलं, पा फुलांनी फळांनी लगडलेलं असं चित्र आपल्या डोळ्यास डोळ्यांसमोर येतं. बघूया कवी काय म्हणतात ते. बघा, हिरवगार झाडासारखं, कवी जॉर्ज लोपीस, एकोणीसशे पन्नास जन्म आणि दोन हजार पाच साली त्यांचा मृत्यू झाला. अत्यंत संवेदनशील कवी. सत्यकथा या अंकातून त्यांच्या काही कविता प्रसिद्ध झाल्या आहेत. रक्तात भिनलेल्या कविता पूर्ण झाले आहे हे त्यांचे कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. झाडांची सहनशीलता, दातृत्व, सहकार्याची वृत्ती, कठीण प्रसंगातही घट्ट पाय रोवून पहा राहण्याची वृत्ती इत्यादींचे वर्णन प्रस्तुत कवितेत केलेले आहे. आनंदी जीवन जगण्यासाठी हे सर्व गुण आपल्या अंगी बाणवावेत, झाडांसारखे हिरवेगार, ताजे, प्रफुल्लित राहावे असा संदेश प्रस्तुत कवितेत दिला आहे. बघा कवी काय म्हणतात ते. अत्यंत संवेदनशील कवी. संवेदना म्हणजे वेदना जाणवणारे, दुःख. आता जर समजा रस्त्यावर कुत्र्याचं पिल्लू केकाटत आहे तर आपण त्याच्याकडे जाऊन बघणार, त्याला त्याच्या तोंडावर पाणी टाकणार, ह्याला म्हणतात संवेदना. हं? तर कवी अत्यंत संवेदनशील होते, म्हणजे प्रत्येक गोष्टीचा गंभीरपणे विचार करणारे. आणि दुसरा परिच्छेद बघा, झाडांची सहनशीलता. आता सहनशील, हां, झाडं सहनशील असतात कसं? आता समजा आई तुमच्यावर रागावली आणि तुम्ही गप्प बसलात म्हणजे तुम्ही सहनशील आहात. परंतु जर तुम्ही प्रत्युत्तर दिलं, आईला तुम्ही उलट बोललात किंवा आईला तुम्ही वाईट शब्द बोललात म्हणजे तुमच्यामध्ये सहनशीलता नाही. परंतु झाड बघा, त्याला कितीही ओरबाडा, त्याची फल फळं तोडा, त्याची फुलं तोडा, त्याची पानं तोडा, त्याच्या फांद्या तोडा, त्याला कापा, तरी ते चुपचाप सर्व काही सहन करते. हां, त्या कधीच उलट उत्तर देत नाही. ते आपल्याकडून काहीच अपेक्षा करत नाही, फक्त आपल्याला देत राहतं. प्र प्रवासी जो आहे त्याला सावली देतो, फुलं देतो, फळं देतो, हां, त्याच्या पानांचे आपण अनेक उपयोग करतो, त्याच्यापासून औषधं बनवतो वगैरे वगैरे. दातृत्व, दाता म्हणजे देणारा, डोनर.
हां, दातृत्व म्हणजे झाड आपल्याला प्रत्येक गोष्ट हवी असलेली गोष्ट देतं. हां, पानांचे अनेक उपयोग आहेत, त्याच्या लाकडाचे अनेक उपयोग आहेत, त्याच्या फुलांचे अनेक उपयोग आहेत, आपण फळं खातो, हे सगळं सगळं झाड आपल्याला देतं. त्याचप्रमाणे मी आताच म्हटलं की जे प्रवासी पूर्वीच्या काळी लोकं पायी जा चालत जायचे आणि थकल्यावर दुपारी सूर्य डोक्यावर आल्यावर एखाद्या झाडाखाली बसून विश्रांती घेत आपली आपली शिदोरी खात आणि थोडा वेळ विश्रांती घेऊन पुढे जात असत. त्याचप्रमाणे सहकार्याची वृत्ती, सहकार्य मीन्स कोऑपरेशन. झाड नेहमी आपल्याला सहकार्य देतं. झाड सांगत नाही तू इथे बसू नकोस, तू माझी फळं तोडू नकोस. आपण त्याच्यावर दगड मारतो, आंबे पाडण्यासाठी, बोरं पाडण्यासाठी मुलं दगड मारतात, पण तरीसुद्धा ते त्याचं काम करत राहतं. इतकंच नव्हे, फक्त माणसालाच नाही तर पशु पक्ष्यांना म्हणजे प्राणी, जिराफ, हत्ती यासारखे पा प्राणी झाडाचा पाला खातात. त्याप्रमाणे पक्षी झाडांवर घरटी करतात, परंतु कधीच प हे झाड त्यांना आपला आसरा देण्यासाठी किंवा मदत करण्यासाठी नाही म्हणत नाही. कठीण प्रसंगातही घट्ट पाय रोवून राहण्याची वृत्ती म्हणजे काय? समजा आता एखाद्या ठिकाणी दुष्काळ पडला, पाऊस पडला नाही, तरी पण लोक जातात एका ठिकाणाहून दुस दुसऱ्या ठिकाणी मायग्रेशन करतात, जातात, स्थलांतर करतात, परंतु प झाडं झाड मात्र तिथेच राहते. जमिनीमध्ये पाय घट्ट रोवून त्याची मुळं खाली खाली पाण्याचा शोध घेत जातात, पण झाड आपली जागा बदलत नाही. ठीक आहे. इत्यादींचे वर्णन प्रस्तुत कवितेत केलेले आहे. आनंदी जीवन जगण्यासाठी हे सर्व गुण आपल्या अंगी बाणवावेत. बघा कवी काय म्हणतात, आपल्या जर आप प्रत्येकाला वाटते की माझं जीवन सुखी समाधानी असावं, आनंदी असावं, हां, माझ्या जीवनात दुःख असू नये. परंतु हे आनंदी जीवन जगायचं असेल तर आपल्याकडे हे सर्व झाडांमध्ये असलेले गुण आपल्याकडे असायला पाहिजेत. म्हणजे काय, कसं बघा, आता समजा एखाद्या मुलीकडे दोन पेनं आहेत, हां, आणि दुसऱ्या तिच्या मैत्रिणीला पेनाची गरज आहे. मग जर का तिने आपल्याकडील एक पेन तिला दिलं म्हणजे तिचं दातृत्व आणि त्या देण्यामध्ये जो आनंद आहे, तिला जो आनंद मिळतो तिला आपल्या मैत्रिणीला वस्तू देण्यामध्ये, तो आनंद बाजारात कितीही पैसे दिले तरी विकत घेता येणार नाही. तर अशा प्रकारे अशा छोट्या मोठ्या घटनांनी आपलं जीवन आनंददायी बनत असतं. ठीक आहे. बघा आता कवी काय म्हणतात बघा, झाडासारखे हिरवेगार ताजे प्रफुल्लित राहावे म्हणजे काय, आपण नेहमी प्रसन्न, ताजंतवानं म्हणजेच सुख, आनंदी राहायला पाहिजे. हां, सुखात राहायला पाहिजे, आनंदी राहायला पाहिजे झाडासारखं हिरवेगार ताजे. बघा आता पावसाळा गेला आत्ताच, पावसाळ्यामध्ये जेव्हा पाऊस पडतो तेव्हा झाडांवर जी धूळ असते ती धुतली जाते, बरोबर? आणि झाडांचा पाला एकदम हिरवागार दिसतो. जसं काही एखादी तरुणी आंघोळ करून बाहेर पडली आहे असं ते झाड तरतरीत दिसतं. त्याचप्रमाणे वसंत ऋतूमध्ये झाडांना नवी पालवी फुटते, बरोबर? तेव्हासुद्धा झाड कसं हिरवंगार ताजं टवटवीत दिसतं. आणि त्याप्रमाणे कवी म्हणतात की आपण पण जीवनामध्ये आनंदी राहायला पाहिजे, ताजंतवानं टवटवीत. जरी आपल्याला दुःख असलं तरी आपण ते दाखवणार नाही आणि आपण झाडासारखं ताजं हिरवंगार. बघा, हिरवा रंग पाहून आपलं मन प्रसन्न होतं. पावसाळ्यामध्ये सगळीकडे हिरवळ पसरते, ते बघून आपल्याला किती सुख वाटतं. त्याचप्रमाणे हिरवळीचा आनंद घेण्यासाठी आपण वर्षा सहलीला जातो, म्हणजे खंडाळा, लोणावळा वगैरे ठिकाणी जातो, कारण ते हिरवे हिरवे डोंगर आ आपल्याला मोहित करतात, आपल्याला अट्रॅक्ट करतात आणि त्या डोंगरांवरून जे धबधबे वाहतात त्यामुळे आपल्याला ते दृश्य बघून आपल्याला प्रसन्नता मिळते. बरं, बघा आता काय म्हटलंय. झाड बसते ध्यानस्थ ऋषीसारखं मौन व्रत धारण करून तपश्चर्या करत. पक्षी झाडांचे कुणीच नसतात तरीही झाड त्यांचं असतं. मुळावर घाव घातला तरी झाड मो मुकाट सहन करते. झाडांच्या पानांवरून वहीच्या पानावर अलगद उतरतात दवाचे टपोरे थेंब. झाडाकडे टक लावून पाहिलं तर शरीरभर विरघळतो हिरवा रंग. रक्त होते क्षणभर हिरवेगार. आयुष्य होतं नुकत्याच खुडलेल्या फुलासारखं टवटवीत. झाडांचे बाहू सरसावलेले असतात मुसाफिरांना कवेत घेण्यासाठी. पानझडीनंतर झाड पुन्हा नवीन वस्त्र धारण करतं, नव्या नवरीसारखं. झाडाला पालवी फुटल्यावर फुटते शरीरभर पालवी अन झटकली जाते मरगळ. पक्ष्यांच्या मंजूळ नादात झाडांचंही जीवनाचं एक संथ गाणं दडलेलं असते. हसावं कसं सळसळत्या पाना पानासारखं, मुळावं मुरावं कसं तर झाडासारखं घट्ट पाय रोवीत, जगावं कसं तर हिरवगार झाडासारखं, रोजचं चिंतन करावं कसं तर झाडासारखं. बघा कवी काय म्हणतात, झाड बसते ध्यानस्थ ऋषीसारखं मौन व्रत. बघा पूर्वी ऋषीमुनी जे होते ते जंगलात तपश्चर्या करण्यासाठी बसत असत झाडाखाली आणि वर्षानुवर्ष, दिवसेंदिवस, महिनोन महिने, वर्षानुवर्ष ते एका ठिकाणी तपस्या करीत मौन व्रत. मौन म्हणजे कोणाशीच काहीच बोलायचं नाही, हां, असं ते मौन व्रत. योगामध्ये पण मौन व्रतला खूप महत्त्व आहे, म्हणजे कोणाशीच काही बोलायचं नाही.
तर ध्यानस्थ, ध्यानस्थ म्हणजे ज्याचं म्हणजे तपश्चर्या करत आहे, साधना करत आहे, मनन चिंतन करत आहे, म्हणजे स्वतःमध्ये मग्न आहे. ध्यानस्थ, ध्यान म्हणजे त्यांचं लक्ष फक्त आपलं जे त्यांचं उद्दिष्ट आहे त्याच्याकडेच असते ऋषी मुनींचं. त्याप्रमाणे झाड मौन व्रत म्हणजे कोणाशीही काहीच बोलत नाही. तपश्चर्या करत जणू काही मौन व्रत धारण करून झाड तपश्चर्या करतं. ज्याप्रमाणे मी आत्ताच सांगितलं की ऋषीमुनी जंगलामध्ये तप झाडाखाली तपश्चर्या करत म्हणजे साधना करत, कोणत्या तरी देवाचे ते भक्त असत आणि त्या देवाची भक्ती ते अहोरात्र दिवस रात्र वर्षानुवर्षे करीत असत. पक्षी झाडांचे कुणीच नसतात तरीही झाड त्यांचं असतं. असं कशाला म्हटलंय? पक्षी आणि झाडांचा काय संबंध आहे? काहीच नाही. परंतु परंतु हे पक्षी कुठल्या पण झाडावर जाऊन आपलं घरटं बनवतात. तिथे त्यांची अं अंडी घाल मादी अंडी घालते, पिलांना जन्म देते, असं करून पिढ्यान पिढ्या जातात. बरं, झाडांना फळं येतात, पक्षी ही फळं खातात. हं? पक्ष्याला विचारावं लागते का ह्या झाडाचं फळ मी खाऊ का नको खाऊ? विचारायची गरज आहे का? नाही. कोणत्या पण झाडावर आलेलं कोणतं पण फळ पक्षी खातात. पक्षी झाडांचे कुणीच नसतात म्हणजे ते त्यांचे कुठल्याच प्रकारचे नातेवाईक नाहीत, रिलेटिव्स नाहीत, तरी पण झाड त्यांचं असतं. असं का म्हटलं आहे? पक्ष्यांचं आणि झाडाचा काहीच नातं नाही, तरी पण झाड पक्ष्याला फळं देते, फुला काही फुलांचा आस्वाद घेतात. त्या झाडांवर जे किडे असतात, फळांना फुलांना किडे येतात, ते पण ते पक्षी खातात. पक्षी झाडांवर घरटी बांधतात आणि अशा प्रकारे पक्ष्याचं आणि झाडाचं दृढ नातं जडतं. मुळावर घाव घातला तरी झाड मुकाट सहन करते. बघा, लोकं झाडं लावतात, लोकं झाडं कापतात कुऱ्हाडीने. हां, एक झाड जगवायला कदाचित वीस तीस वर्ष लागतात, पण ते झाड एका तासात कापलं जातं. ते ते लाकूड तोड्या किंवा लोकं कुऱ्हाडीने झाड कापतात, पण तरीसुद्धा मूळ, मूळ म्हणजे रूट्स, त्याच्या मुळावर घाव घालणे, घाव घालणे म्हणजे मारणे, म्हणजेच झाड कापणे इथे त्याचा अर्थ. पण तरीसुद्धा झाड चुपचाप, मुकाटपणे म्हणजे चुपचाप. जर आपण कोणाशी भांडायला गेलो तर ते पण आपल्याशी भांडतात, झाड आपल्याशी भांडत नाही. हां, जर समजा तुम्ही तुमच्या भावाला बहिणीला मारलं तर ती पण तुम्हाला उलट मारते, पण इथे झाड सहन करते. हां, ते झाड काहीच बोलत नाही, चुपचाप, मुकाट म्हणजे चुपचाप सहन करते. झाडांच्या पानावरून वहीच्या पानावर अलगद उतरतात दवाचे टपोरे थेंब. बघा, पावसाळा संपला, नंतर हिवाळा चालू होतो आणि मग सकाळी झाडांवर पानाचे थेंब दिसतात किंवा आपली गाडी बाहेर असेल तर त्याच्यावर आपल्याला पाणी पाणी दिसतं, म्हणजे ते दव असतं, दव, ड्यू ड्रॉप्स त्याला म्हणतात. हां, तर कवी काय म्हणतात बघा, अलगद, अलगद म्हणजे सहजपणे, इझिली, अलगद अलगद उतरतात दवांचे टपोरे थेंब. टपोरे म्हणजे मोठे, हां, मोठे मोठे थेंब दव पडतं, ते आपल्याला दिसतं की अरे पाऊस तर पडला नाही, गाडीचं छत वेट कसं झालं आहे, ओलं कसं झालं आहे, तर ते दवाचे थेंब असतात, ते दव पडलेलं असतं. झाडांकडे टक लावून पाहिलं तर हां, झाडाच्या पानावरून वहीच्या पानावर अलगद उतरतात दवांचे टपोरे थेंब. इथे कवीला काय सांगायचं आहे की हे झाड बघून कवीला कविता सुचते आणि मग कवी आपल्या वहीवर ती कविता लिहितात, शब्दबद्ध करतात. झाडाकडे टक लावून पाहिलं तर शरीरभर विरघळतो हिरवा रंग. बघा कवी काय सांगतात, टक लावून बघणे म्हणजे एक टक बघणे. हां, तर ज्याप्रमाणे एखादा सिनेमा बघता तुम्ही, हां, तर तुम्ही तो सिनेमा बघताना तुम्ही त्याच्यामध्ये टोटल इन्वॉल्व होता, म्हणजे पूर्णपणे तुम्ही तन मन लावून तो सिनेमा बघत असता, हां, एन्जॉय करता तुम्ही, तो आनंद घेता त्याचं. त्याप्रमाणे झाडाकडे जर टक लावून जर एकसारखं बघितलं तर कवी म्हणतात की आपल्या शरीरामध्ये हिरवा रंग विरघळतो. विरघळणे मीन्स टू मेल्ट. आता सम समजा जर पाण्यामध्ये आपण साखर टाकली, मीठ टाकलं तर ते पाण्यामध्ये विरघळतं. त्याप्रमाणे आपल्या शरीरभर म्हणजे आपल्या रक्तामध्ये हिरवा रंग एकजीव होतो, मिक्स होतो. एकजीव होणे म्हणजे मिक्स होणे, विरघळतो म्हणजे मेल्ट होतो. म्हणजे कवीला इथे काय सांगायचं आहे की झाडाकडे आपण सतत बघितलं तर आपल्या शरीरामध्ये हिरवा रंग म्हणजे एक प्रकारचं चैतन्य पसरतं. आयुष्य होतं नुकताच खुडलेल्या फुलासारखं टवटवीत. हां, म्हणजे काय, समजा झाडावर फूल उमललंय, हां, ते फूल जर तोडलं पण ते फूल ताजं आहे, ताजं तवानं आहे, टवटवीत आहे. त्याप्रमाणेच आयुष्य होतं नुकताच खुडलेल्या फुलासारखं टवटवीत. म्हणजे काय की जेव्हा आपल्या जीवनामध्ये दुःख येतं तेव्हा आपण कोलमडतो, आपल्याला वाटते बापरे आता कसं होणार, थोडासा ताप आला, थोडी सर्दी झाली, थोडं डोकं दुखलं तरी आपल्याला वाटते बापरे किती वेदना होतात मला, का कसं होणार माझं. तर आपण अशा वेळेला आपण जर फुलाकडे बघितलं, खुडलेल्या फुलाकडे, म्हणजे काय, झाडापासून जे फूल अलग केलं आहे, तोडलेलं आहे आणि ते टवटवीत आहे, ताजंतवानं आहे. खुडणे म्हणजे तोडणे. बा माळी जो असतो तो झा झाडाची फुलं तोडतो, त्याला म्हणतात खुडणे. ओके, तर आयुष्य होतं नुकताच खुडलेल्या फुलासारखं टवटवीत, म्हणजे आत्ताच झाडापासून जे फूल सेपरेट केलं, अलग केलं आहे, वेगळं केलं आहे, ते जसं टवटवीत दिसतं त्याप्रमाणेच आपल्याला नव्याने जगण्याची, म्हणजे आपण दुःख विसरतो. आपल्याला कोणी मारलं, कोणी बोललं, कोणी रागावलं, हे सगळं आपण विसरून जातो. झाडाचे बाहू सरसावलेले असतात मुसाफिरांना कवेत घेण्यासाठी. बघा, बाहू म्हणजे हात, भुजा, हां, की ज्याप्रमाणे कोणी गावावरून आलं की आपण त्यांना आलिंगन देतो, घट्ट मिठी मारतो आणि आपला आनंद व्यक्त करतो, बरोबर? त्याप्रमाणे मुसाफिर म्हणजे प्रवासी, कव म्हणजे वेंग, मिठी मारणे. तर झाडांचे बाहू सरसावलेले असतात म्हणजे काय, की जे प्रवासी असतात. आत्ता आपल्याकडे व्हेकल्स आहेत, आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहनांमध्ये जातो, पण पूर्वीच्या काळी लोकं चालत जात असत आणि दुपारी ऊन झाल्यानंतर एखाद्या झाडाखाली वि सावलीमध्ये विश्रांती घेत असत आणि तिकडे आपला डबा खात असत आणि मग ते पुढे जात असत. तुम्हाला टोपीवाल्याची गोष्ट माहीत आहे की टोपीवाला कसा झाडाखाली आराम करत होता. बरं, तर झाडाचे बाहू सरसावलेले असतात मुसाफिरांना कवेत घेण्यासाठी, वेंग म्हणजे मिठी मारण्यासाठी, म्हणजेच मुसाफिरांना आसरा देण्यासाठी. इथे त्याचा अर्थ की मुसाफिर प्रवासी जे आहेत ते झाडाखाली बसून विश्रांती घेतात, हातपाय धुवून येतात, मग आपला डबा खातात आणि मग परत विश्रांती घेतात आणि मग पुढे चालू लागतात. पानझडीनंतर झाड पुन्हा नवीन वस्त्र धारण करतं. बघा, तुम्हाला माहीत आहे की शिशिर ऋतू, वसंत ऋतूच्या आधी शिशिर ऋतू असतो. त्या शिशिर ऋतूमध्ये पानगळ होते, म्हणजे पतझड ज्याला म्हणतात, बरं, ऑटम, झाडांची पानं गळून पडतात आणि त्यांना नवीन पालवी येते. तर ज्याप्रमाणे आपण नवीन कपडे घातल्यानंतर सुंदर दिसतो, त्याप्रमाणे कवी म्हणतात की झाडं पतझड, पानझड झाल्यानंतर पुन्हा नवीन पालवी जेव्हा झाडांना येते तेव्हा झाडं जणू काही नवीन कपडे घालतात असं वाटतं. वस्त्र धारण करतं, धारण करणे म्हणजे घालणे, कपडे घालणे. ज्याप्रमाणे आपण नवीन कपडे घातल्यावर सुंदर दिसतो, वेगळे दिसतो, वेगवेगळ्या ड्रेसमध्ये बघा तुम्हाला अनुभव आहे की तुम्ही वेगवेगळ्या दिसता, हां, त्याप्रमाणे झाडांना नवीन पालवी येते तेव्हा क कवींना असं वाटतं की झाडाने जणू काही नवीन वस्त्र, नवीन कपडे घातले आहेत. नव्या नवरीसारखं बघा, मी आत्ताच म्हटलं वेगवेगळ्या ड्रेसमध्ये तुम्ही वेगवेगळ्या दिसता, तुमचा लुक बदलतो. त्याप्रमाणे झाड जणू काही नव्या नवरीसारखं सजलं. नवरी जशी सजते, हाताला मेहंदी असते, हळद लावलेली असते, मेकअप केलेला असतो, दागिने घातलेले असतात. आता बघा, क एका कवीने तर असं म्हटलं आहे की झाडाला जी फुलं येतात आणि मग फुलं गळल्यानंतर त्याची फळं होतात, मग ही फुलं फळं म्हणजे जणू काही झाडाचे दागिने आहेत असं एका कवीने म्हटलं आहे. झाडाला पालवी फुटल्यावर फुटते शरीरभर पालवी. बघा, पालवी म्हणजे नवीन पाला. कवी काय म्हणतात, झाडाला जेव्हा पालवी फुटते म्हणजे वसंत ऋतूमध्ये खूप झाडांना नवीन पानं येतात, ते बघून वसंत ऋतूमध्ये सृष्टीचं दृश्य आल्हाददायक, सुखकारक असतं. झाडांना पालवी फुटल्यावर फुटते शरीरभर पालवी म्हणजे काय, की ज्याप्रमाणे झाडांना नवीन पानं आल्यावर झाडं सुंदर दिसू लागतात, त्याप्रमाणे आपण पण, पुढे बघा कवी काय म्हणतात, अन झटकली जाते मरगळ. <clears throat> मरगळ म्हणजे काय? <clears throat> मर मरगळ म्हणजे निराशा, फ्रस्ट्रेशन, नैराश्य, तणाव. म्हणजे आपल्याला जर कंटाळा आला आहे, आपल्याला जीवन जगावंसं वाटत नाही, जीवनामध्ये काय अर्थ आहे असं वाटतं, त्यावेळेला आपण जर झाडाकडे बघितलं की नव्या नवरीसारखं झाड जसं सजलेलं आहे, त्याप्रमाणे आपल्या पण जीवनातील दुःख, वेदना किंवा नर्वसनेस जातो आणि आपल्याला जीवन जगावंसं वाटतं, जीवनामध्ये चैतन्य निर्माण होतं. पक्ष्यांच्या मंजूळ नादात झाडांचंही जीवनाचं एक संथ गाणे दडलेलं असते. बघा कवी काय म्हणतात की तुम्हाला तुम्हाला मी आत्ताच सांगितलं की पक्षी झाडावर घरटी करतात, त्याच्यामध्ये अंडी घालतात, त्यांच्या न नेक्स्ट जनरेशन नेक्स्ट जनरेशन चालू असतात. तर प पक्ष्यांचा मंजूळ नाद, नाद म्हणजे आवाज, हां, पक्षी मंजूळ म्हणजे गोड, हां, पक्षी गोड आवाजात गातात, आवाज करतात, किलबिलाट. सकाळ झाली की पहिला पक्ष्यांना चाहूल लागते आणि पक्षी किलबिल करतात, हां, तर तो किलबिलाट झाडाचंही जीवनाचं एक संथ गाणं दडलेलं असते. झाड आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत नाही, रिॲक्शन्स व्यक्त करत नाही, झाडाला बोलता येत नाही, चालता येत नाही, एकाच जागेवर ते स्थिर आहे. तरी पण झाडाचं पण एक गाणं आहे. संथ म्हणजे शांत, हां, मंद, आणि ते त्याच्यामध्ये दडलेलं म्हणजे लपलेलं आहे. म्हणजे झाडाच्या पण जीवनाचं एक रहस्य आहे की झाड पण शांतपणे जीवन जगत आहे असा त्याचा अर्थ. हसावं कसं सळसळत्या पानांसारखं. बघा, वेगवेगळ्या वेगवेगळ्या म्हणजे जसं आवाज आवाजदर्शक शब्द आहेत, जसा ढगांचा गडगडाट, विजांचा चमचमाट, विजांचा लखलखाट, तशी पानांची सळसळ. मी आत्ताच म्हटलं पक्ष्यांचा किलबिलाट, तसं पाना पानांच वारा आल्यामुळे झाडाची पानं हलतात, त्यांचा आवाज म्हणजे सळसळ. कवी बघा काय म्हणतात, हसावं कसं सळसळत्या पानासारखं, म्हणजे ज्याप्रमाणे वारा आल्यावर झाडाची पानं हलतात, त्याप्रमाणे कवी म्हणतात ती की सळसळत्या सळसळत्या पानासारखं हसावं. म्हणजे काय की फ्रॉम होल हार्ट, हृदयातून, नुसतं वरवरून नाही, अंतःकरणातून, हां, की म्हणजेच आपला आनंद आपण चांगल्या प्रकारे व्यक्त करू शकतो. जेव्हा आपण हसतो तेव्हा आपण आपण आनंदी असतो, हां, तेव्हा आपण हसलो तर आपला आनंद आपण व्यक्त करतो आणि दुसऱ्यांना पण आपण आनंदी करतो. मुळावं मुरावं कसं? झाडासारखं घट्ट पाय रोवीत. बघा याचा अर्थ काय? मूळ, हां, मूळ म्हणजे रूट्स, ओके. झाडाची रूट्स खाली जमिनीखाली जातात, पाण्याचा शोध घेत जातात, हे तुम्ही सायन्समध्ये शिकलात. मुरावं, मुरणे म्हणजे काय? आपण समजा मॅरिनेट करायला ठेवतो पदार्थ, उदाहरणार्थ आईने लोणचं बनवलं, पिकल, की आपण ताबडतोब खाल्लं तर त्याची चव वेगळी असते आणि तुम्ही ते काही <clears throat> काही दिवसानंतर किंवा महिन्यानंतर खा, म्हणजे ते मुरतं. असं म्हणतात की लोणचं जितकं मुरतं तितकं चांगलं लागतं. असे काही पदार्थ आहेत. तर कवी काय म्हणतात की मुळावं मुरावं म्हणजे एका ठिकाणी घट्ट पाय देऊन उभं राहावं. कसं? झाडासारखं घट्ट पाय रोवीत. आता मी उदाहरण देते तुम्हाला याच्याकरता. बघा, आता समजा तुम्ही दहावी पास झालात, आत्तापर्यंत तुम्ही शाळेत होता, पण आता अकरावी म्हणजे कॉलेज, बरोबर? आता कॉलेजला गेलात, तिथे तुम तुम्ही समजा कॉमर्स घेतला. आता कॉमर्ससारखे विषय तुम्हाला अभ्यासाला नव्हते, त्यामुळे नवीन नवीन शब्द कानावर पडतात. क आज प्रोफेसरांनी काय शिकवलं समजत नाही, एक आठवडा गेला, एक महिना गेला, काहीच समजणार नाही, पण हळूहळू तुम्हाला त्याच्यातून समजेल. म्हणजेच काय, तुम्ही घट्ट पाय देऊन तिकडे उभे राहा. नाही तर तुम्ही जर असा विचार केला, नाही मला कॉमर्स समजत नाही, मला कॉमर्स जमत नाही, काय करू मी इथे राहून, मग संपलं ना. म्हणजे तुम्ही जर तिथेच थांबला, नाही मला समजेल, आज नाही समजलं उद्या समजेल, परवा समजेल, एक महिन्याने समजेल, आणि मग हळूहळू तुम्हाला तो विषय समजावा लागेल, समजायला लागेल. तसं आता शालेय विषय, समजा तुम्हाला गणित विषय कठीण वाटतो किंवा तुम्हाला जॉमेट्री विषय कठीण वाटतो, म्हणून तुम्ही पळा पळणार का तो विषय टाकून सोडून? नाही. पण तुम्ही त्याच्यामध्ये जर इंटरेस्ट घेतला, तुम्ही विचार केला की नाही मला या विषयामध्ये अभ्यास करायलाच पाहिजे, मेहनत करायलाच पाहिजे, मी या विषयाचा जास्तीत जास्त अभ्यास करणार आणि चांगले मार्क मिळवणार, म्हणजेच तुम्ही तिकडे घट्ट पाय रोवून उभे आहात आणि तुम्ही अभ्यास करून तुम्ही चांगलं यश मिळवणार. झाडासारखे तुम्ही तिथे मुळणार, मुळं तुमची रुजणार, तुम्ही मुरणार तिकडे. जगावं कसं? हिरवगार झाडासारखं. बघा, जोपर्यंत झाड जिवंत आहे तोपर्यंत ते चैतन्य देत असतं, त्याच्याकडे बघून आपल्याला आनंद होतो. तसंच मनुष्य जीवन, आपण जीवन जगत असताना आपल्या जीवनामध्ये अनेक सुखदुःखाचे प्रसंग येतात. जेव्हा दुःखाचे प्रसंग येतात तेव्हा आपण कोलमडतो. बापरे, माझ्यावरच हे संकट का आलं? हां, मी आता या संकटाचा कसा सामना करू? माझं काय होईल? असं असे अनेक विचार आपल्या मनामध्ये येतात आणि आपण भांबावतो, आपण गोंधळून जातो. तर कवी म्हणतात की अशा वेळेला आपण प्रत्येक ठिकाणी, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जर खंबीर राहणार, हां, तुम्ही जर मन मजबूत करून उभे राहणार तर आपण त्या संकटातून सहज बाहेर पडू शकतो. आणि आपण झाडासारखं एकाच ठिकाणी पाय रोवून उभं राहिल्यामुळे आपण संकटांचा, परिस्थितीचा सामना करू शकतो. बघा, कधी कधी वादळ होतं, मोठं मोठं वादळ होतं, हां, पण जोराचा वारा सुटतो, खूप पाऊस पडतो, पण झाड एकाच ठिकाणी उभं आहे. हां, बघा, रोजचं चिंतन करावं कसं तर झाडासारखं. हां, म्हणजे काय? चिंतन करणे, मनन करणे, हां, मेडिटेशन, हां, म्हणजे सखोल विचार, खोलवर. हां, आ रोजचं म्हणजे काय? एव्हरी डे म्हणजे काय? आज समजा आजचा दिवस, आजचे चोवीस तास, रात्री झोपायला जाण्यापूर्वी तुम्ही एक वार विचार करा, आज दिवस मला देवाने दिला, मी देवाचे आभार मानले का? मी आजच्या ह्या चोवी चोवीस तासामध्ये काय केलं? किती वेळाचा उपयोग चांगल्या कामासाठी केला? किती वेळ मी व्यर्थ घालवला? हे सर्व तुम्ही रोज चिंतन करायला पाहिजे. हां, बघा, आणि झाड ज्याप्रमाणे आणि सत सद विवेक बुद्धी, विवेक बुद्धी, विवेक बुद्धी म्हणजे कॉन्शन्स, म्हणजे चांगलं काय वाईट काय हे जे विचार करण्याची आपली वृत्ती असते, पद्धती असते, त्याला विवेक असं म्हणतात. तर कवी म्हणतात की रोजचं चिंतन करावं, रोज चिंतन करा, मनन करा की आजचा दिवस, हां, आजची तारीख, आज मी हा दिवस कशासाठी वापरला, फालतू वेळ व्यर्थ घालवला का, अभ्यासासाठी किती वेळ दिला, चांगल्या कामासाठी किती वेळ दिला, असं कोणाला मी उलट बोलले का, कोणाबद्दल वाईट बोलले का, कोणाशी भांडण केलं का, ह्याला म्हणतात मनन चिंतन. आणि मग मी मनामध्ये ठरवणार की अरे आज माझा दिवस वाईट गेला, मी आईला उलट बोलले, मी बाबांना उलट बोलले, पण यापुढे मी निश्चय करते की मी असं कधी करणार नाही. ह्यालाच म्हणतात मनन चिंतन. आज मी अभ्यासासाठी किती वेळ दिला, टी व्हीसाठी मी किती वेळ घालवला, हे जे आपण हा जो आपण विचार करतो ते आहे मनन चिंतन. आणि मग त्याच्यातून आपण शिकतो की उद्या मी काय करायला पाहिजे, उद्याचा दिवस अजून चांगला जाईल, त्याच्यासाठी मी काय करायला पाहिजे. तर अशा प्रकारे हे सर्व आपण झाडाकडे बघून शिकायला पाहिजे असं कवी म्हणतात. अतिशय सोप्या सरळ भाषेमध्ये कवींनी मोठा अर्थ दाखवलेला आहे. आता पुढील पान पुढील पानावर स्वाध्याय आहे, त्याच्यामध्ये पण बघा प्रश्न सोपे आहेत. फक्त झाडाचे मानवी शेवटचे दोन प्रश्न बघा. झाडाचे मानवी जीवनातील स्थान. तुम्ही सायन्समध्ये, विज्ञानामध्ये ह्याच्याबद्दल बरंच काही शिकलाय की झाडं आपल्याला काय देतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झाडं आपल्याला ऑक्सिजन देतात, प्राणवायू. ऑक्सिजनला प्राणवायू म्हणतात. की जर झाडं नाही तर आप आणि विशेष म्हणजे झाडं कार्बन डायऑक्साईडसारखा विषारी वायू स्वतःमध्ये शोषून घेतात आणि त्याऐवजी आपल्याला ऑक्सिजन म्हणजे प्राणवायू देतात. हा सगळ्यात मोठा उपयोग. आणि म्हणून आपण झाडं लावायला पाहिजेत, झाडं जगवायला पाहिजेत. मानवी जीवनामध्ये झाडांचं स्थान फार मोठं आहे. झाडापासून आनंदी जगणे शिकावे. म्हणजे झाड ज्याप्रमाणे एका ठिकाणी उभं आहे जन्मापासून मृत्यूपर्यंत, आणि झाड जसं सगळं काही सहन करून संकटांशी मात करून एकाच ठिकाणी उभं आहे, त्याचप्रमाणे आपणसुद्धा आपल्या जीवनात आलेल्या संकटांवर मात करून त्याच्याशी यशस्वी लढा देऊन आपण सुखाने आनंदाने जगायला पाहिजे असं कवी सांगतात. धन्यवाद.